घोषणा द्या ना, घोषणा.
परंतु आज खऱ्या अर्थानं निवडणूक कार्यालयाचं विधिवत या ठिकाणी आपण आज श्री गणेशाच्या पूजनाने आणि ज्यांच्या विचाराने प्रेरित होऊन ही सर्व निवडणूक लढवण्याचा सर्व या उमेदवारांनी निर्णय घेतलेला आहे, अशा जनतेच्या सभासदांच्या या उमेदवारांच्या निवडणुकीचं आज विधिवत या ठिकाणी आपण कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि आता या कार्यालयामधूनच उद्यापासून विजयाची तुतारी त्या ठिकाणी फुंकली जाईल असा मला उद्या श रविवारी ज्यांच्या प्रेरणेतून ज्यांना आपण सर्वजण शिल्पकार म्हणतो ते या सोसायटीचे समर्थ नेतृत्व माझी त्यांच्या प्रेरणास्थळावर जाऊन सर्व उमेदवार आपली त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतील आणि खऱ्या अर्थानं प्रचाराचा झंझावात सुरू होईल आणि जनसेवा पॅनेल हे जनतेचं पॅनेल विजयी करण्यासाठी सर्वजण कटिबद्ध राहतील.
या ठिकाणी एक ज्येष्ठ सभासद सुद्धा आदरणीय शेंगोटे बाबा या ठिकाणी उपस्थित आहे. आपण काय मतदारांना काय आवाहन कराल बाबा?
यशोमंदिरच्या मार्गदर्शनामुळं मी व्यवसायात पडलो आणि उद्योजक झालो. यशोमंदिर सर्व उपकार.
या ठिकाणी आदरणीय ज्येष्ठ मार्गदर्शक श्री काळे साहेब हे सुद्धा या ठिकाणी सभासदांना अ, आवाहन करतात.
यशोमंदिर सहकारी पतपेढीच्या सन दोन हजार पंचवीस दोन हजार तीस सालच्या निवडणुकीकरता श्री सगाजी गंगाराम Hulawale यांच्या विचाराने प्रेरित झालेल्या या एकत्र सभासदांनी सभासदांचं पॅनल जनसेवा पॅनलच्या आज पंतनगर शाखेचा शुभारंभ झालेला आहे आणि उद्यापासून प्रचाराला सुरुवात होऊन या कार्यालयातून संस्थेच्या पॅनलचा प्रचाराची सुरुवात होत आहे. ही सर्व आनंदाची बाब आहे. उद्या त्यांच्या स्मारकाकडे जाऊन अभिवादन करून ग्रामीण भागामध्ये प्रचाराला सुरुवात होणार आहे आणि हे पॅनल शंभर टक्के यशस्वी होणार याची मला पूर्ण खात्री आहे.
या ठिकाणी स्वतः उमेदवार चंद्रकांतजी Hulawale साहेब हे सुद्धा स्व- आहेत, तर काय मतदारांना काय आवाहन कराल साहेब?
मतदारांना असंच आवाहन करायचं आहे, जे एच जी Hulawale साहेबांचे जे विचार आहेत तेच आम्ही पुढे घेऊन जात आहोत. त्यामुळे आम्हाला भरघोस मताने आम्हाला विजयी करावं हेच आमचं मागणं आहे मतदारांकडे आणि ते मा ते मागणं पूर्ण करतील त्याला माझी खात्री पण आहे.
वंडेकर
धन्यवाद.
वंडेकर
एक मिनिट.
इवलेशे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. वृक्षाचा वटवृक्ष झाला, त्याचं खरं जर श्रेय जात असेल तर तर आदरणीय वंदनीय सहकाररत्न वंदनीय सगाजी हुळवळे साहेब यांच्या प्रेरणेतून अखंड पठार भाग सुधारला. नवनव तर नवतरुणांना त्यांनी उद्योजक बनवलं. त्याचं एकमेव कारण म्हणजे हुळवळे साहेबांनी त्यांच्या पाठीवर ठेवलेली यशोमंदिर पतसंस्थेच्या वतीने थाप आणि हे छोटेसे उद्योजक, छोटे छोटेसे व्यावसायिक हे मोठे उद्योजक झाले. त्याचं कारण म्हणजे हुळवळे साहेब. आणि हुळवळे साहेबांच्या प्रेरणेतून ही संस्था फुलली फळली आणि फार मोठी झाली. पाचशे कोटीच्या वर या संस्थेचा कारभार गेला आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून या संस्थेचे सध्याचे स्थायी चेअरमन आदरणीय डॉक्टर संकेतजी हुळवळे यांनी देखील या संस्थेला आपल्या वडिलांच्याच प्रमाणे अगदी सहज सरळरित्या कोणत्याही प्रकारचं व्यवहाराला गालबोट न लावता ही संस्था पुढे नेण्याचं काम केलं. म्हणूनच तर की काय या संस्थेतील काही अहितचिंतक लोक होती, त्यांना ते पटलं नाही आणि त्यांनी त्याचा ओवाचा पोवा करून या संस्थेला कुठेतरी गालबोट लावण्याचं काम केलं आणि ते गालबोट लागल्यामुळे ह्या जनसेवा पॅनलची उभारणी झाली आणि या पॅनलमध्ये सर्व उच्च शिक्षित उद्योजक, जुने सभासद आणि त्याचप्रमाणे जुने उद्योजक या ठिकाणी या आजच्या या पॅनलला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. काल भव्य दिव्य असा या दत्तगुरूच्या मंदिरामध्ये संस्थेच्या मुख्य द्वाराच्या समोर असलेले श्री गुरुदत्ताचं मंदिर, त्या मंदिरामध्ये सर्वांनी जवळजवळ दोनशे ते तीनशे लोकांनी भरभरून या पॅनलला काल आशीर्वाद दिला, पाठिंबा दिला. मला वाटत नाही की आता कोणाची मक्तेदारी या ठिकाणी टिकेल. भविष्यात सभासद जे काम करतात, जे सातत्याने काम करतात, प्रेमाने काम करतात, प्रे प्रेमळ वृत्तीने लोक आपल्या कार्याशी लोकांशी वागतात, अशा लोकांना सभासद पुढे भविष्यात जाऊन संधी देईल. आणि आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की हे पॅनल विजय होईलच, परंतु अशा पद्धतीने विजय व्हावं की याचा इतिहास लिहिला जावा. तर मी या पॅनलमधल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि समाज उपयोगी असलेल्या सर्व डायरेक्टर्सना, भावी डायरेक्टर्सना, संचालकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी ग्वाही देतो की मुंबई आणि गाव या सर्व ठिकाणी शिवसेनेचा तुम्हाला भरघोस पाठिंबा असेल, तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. या ठिकाणी एक घोषणा करतो, कोई सहकार रत्न सगाजी हुळवळे साहेबांचा विजय. धन्यवाद.